इचलकरंजीतील विकास विद्यामंदिर आणि चौगुले बालवाडीत ऐतिहासिक, शैक्षणिक आणि वैज्ञानिक प्रदर्शन उत्साहात पार पडलं. या नाविन्यपूर्ण प्रदर्शनाला पालक, शिक्षक आणि परिसरातील नागरिकांनी भेट देऊन पाहणी केली. इचलकरंजीतील विकास मंदिर आणि चौगुले बालवाडीत ऐतिहासिक, शैक्षणिक आणि वैज्ञानिक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या विज्ञान प्रदर्शनात सेव्ह अर्थ, क्लीन सिटी, सेंद्रिय आणि रासायनिक शेती, ज्वालामुखीचा उद्रेक, खेडेगावाची प्रतिकृती अशा अनेक नाविन्यपूर्ण कलाकृती सादर केल्या होत्या. तर शैक्षणिक प्रदर्शनात टीम ऑफ वर्क, मोबाईलचे फायदे तोटे, राष्ट्रीय प्रतीकं, नाणी नोटा संग्रह, विरामचिन्ह यासह शैक्षणिक साहित्याचं प्रदर्शन मांडलं होतं. या प्रदर्शनाचं उद्घाटन विकास शिक्षण प्रसार मंडळाचे अध्यक्ष विकास चौगुले यांच्या हस्ते झालं. शाळेच्या मुख्याध्यापिका सपना मेळवंकी यांनी प्रदर्शनाचा उद्देश सांगितला. तर विद्यार्थ्यांच्या जीवनाला प्रदर्शनातून नवी दिशा मिळत असल्याचं विकास चौगुले यांनी सांगितलं. यावेळी ऐतिहासिक प्रदर्शनाअंतर्गत विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या इतिहासाचं पोस्टर्सद्वारे माहिती सांगत सादरीकरण केलं. यावेळी शाळेच्या महाव्यवस्थापिका स्मिता चौगुले, मार्गदर्शक दत्तात्रय देसाई, शिवानंद रावळ, संचालक यश चौगुले, अभिजित नेजकर यांच्यासह पालक, शिक्षकांसह परिसरातील नागरिकांनी प्रदर्शनाला भेट देऊन कौतुक केलं.